नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्या अडचणींवर मात करण्यासाठी आपण देवांवर विश्वास, श्रद्धा ठेवून त्यांची पूजा उपासना करतो व त्यातून आपल्याला मार्गही मिळतो. आपल्या इच्छा पूर्ण होतात व आयुष्यातील अडथळेही दूर होतात. आपल्यावर कोणते संकट आल्यावर कोणत्या मंत्राचा जप करावा किंवा कोणते स्तोत्र पठण करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1. शक्तिहीन वाटत असल्यास हनुमान चाळीसाचे पठण करावे, कारण हनुमानजींचे नामस्मरण केल्याने भीती दूर पळून जाते. हनुमान चालीसा पठण केल्याने भूतपिशाच दूर पळतात, कारण भूतपिशाच हनुमानाच्या शक्तीला घाबरतात. पवनपुत्र हनुमान हे खूप शक्तिशाली आहेत. आपल्याला जर शक्तिहीन वाटत असेल व घाबरल्यासारखे वाटत असेल तर हनुमानजींचे नामस्मरण केल्याने आपल्यात हिंमत येते. हा नामस्मरणाचा परिणाम आहे. 2. मन अशांत असेल तर शिवाष्टक पठण करावं. मन अशांत वाटत असेल तर शिवाष्टकाचं पठण केल्याने मानसिक शांतता मिळते. शिवाष्टक भगवान महादेवांना समर्पित आहे. तुम्हाला जर अशांत वाटत असेल तर महादेव व माता पार्वतीची पूजा करून शिवाष्टक स्तोत्राचे पठण करा व नंतर शंकराची आरती करा. अशी पूजा व स्तोत्र पठण केल्याने तुमच्यावर महादेवाची कृपा होते व मनाला शांती मिळते. समाजात प्रतिष्ठा मिळत नसेल तर आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. तुम्हाला जर समाजात मान सन्मान प्रतिष्ठा मिळत नसेल तर आदित्य म्हणजेच सूर्य हृदय स्तोत्राचे पठण करा. हे स्तोत्र नक्षत्र, ग्रह व तारे यांना समर्पित आहे. आदित्य हृदयम स्तोत्राचे पठण तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता. या स्तोत्राचे पठण केल्याने सर्व नक्षत्र, ग्रह, तारे यांची आपल्यावर योग्य प्रकारे कृपादृष्टी राहते. आपल्या कुंडलीतील त्यांची बलस्थाने मजबूत होतात. त्यांचे चांगले फळ आपल्याला मिळते. याचाच परिणाम आपल्याला समाजात मानाचे स्थान, प्रतिष्ठा प्राप्त होते. 4. कुटुंबामध्ये भांडण तंटे होत असतील तर अथर्वशीर्ष पठण करावे. अथर्वशीर्ष हे गणेशाचे स्तोत्र आहे. गणपती बाप्पांना समर्पित आहे. आपल्याला माहितीच आहे की गणपती संकटमोचन आहे. अथर्वशीर्ष पठण केल्याने घरातील वादविवाद मिटवून शांतता येते व सुखसमृद्धी येते. मूल होत नसेल तर गोपाळ सहस्रनाम स्तोत्र पठण करावे. गोपाळ सहस्रनाम स्तोत्र हे श्रीकृष्णाला समर्पित आहे. हे स्तोत्र पठण केल्याने असाध्य रोगांपासूनही मुक्तता होते. जन्माष्टमीच्या दिवशी हे स्तोत्र पठण केले तर नक्कीच बाळकृष्ण मूल होण्याचा आशीर्वाद देते. या मंत्राचा जप रुद्राक्ष, स्फटिक, तुळस यांपैकी कोणत्याही माळेने करावा. 6. आर्थिक समस्या असेल तर कनकधारा स्तोत्र पठण करावे. कनकधारा स्तोत्र माता लक्ष्मीला समर्पित आहे. या स्तोत्राचे पठण शुक्रवार, पौर्णिमा, दिवाळी आणि शक्य असेल तर नियमित करावे. कनकधारा स्तोत्र पठण जो करतो त्याच्या घरात लक्ष्मी धनाचा वर्षाव करते. सुख आणि संपत्तीची भरभराट होते. 7. कामात अडीअडचणी येत असेल तर विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. अर्थातच हे स्तोत्र श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या स्तोत्राच्या पठणाने हरिकृपा होते व त्यामुळे तुमची सगळी कामे निर्विघ्न व अडचणी न येता दूर होतात. तसेच हे स्तोत्र पठण केल्याने प्रत्येक ग्रह व तारे, नक्षत्र हे देखील आपल्यासाठी सौम्य होतात. त्यांचे चांगले परिणाम आपल्याला दिसतात. 8. घरातील माणसे सतत आजारी पडत असतील तर दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. अर्थातच दुर्गा सप्तशती हे स्तोत्र माता दुर्गेला समर्पित आहे. दुर्गा सप्तशतीचे 13 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाचे फळ वेगळे आहे. या पूर्ण स्तोत्राचे पठण केल्याने धन लाभ, चिंतामुक्ती, सुख संपत्ती, समाजात मान तसेच अशा असाध्य रोगांपासून मुक्ती मिळते. तसेच घरातील वातावरण सुखदायी राहते. आपण पाहिले की कोणत्या स्तोत्राच्या पठणाने आपल्या आयुष्यातून कोणत्या अडचणी दूर होतात. आपल्याला आयुष्यात जशा अडचणी असतील त्यावर उपाय म्हणून तुम्ही त्याप्रमाणे स्तोत्राचे पठण करू शकता व आनंदी जीवन जगू शकता. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.